जादूटोणा विरोधी कायद्याचे कलम सहानुसार गुन्ह्यात वाढ करण्याचे पोलीस अधीक्षक भंडारा लोहित मतानी यांनी पवनी पोलिसांना निर्देश दिले आहेत. भंडारा जिल्ह्यातील पवनी पोलीस स्टेशन हद्दीतील गोसेखुर्द येथील विनोद तुळशीराम मेश्राम यांना गावातील निकेश कळमकर, लोकेश कळमकर आणि काही लोकांनी संगनमत करून विनोद मेश्राम आणि पुरणलाल मेश्राम यांना जादूटोणा करणी करणारा आहे असा आरोप करून दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी दोघांना दोराने बांधून जीवाने मारण्याच्या उद्देशाने गंभीर दुखापत होईपर्यंत मारपीट केली. या घटनेची तक्रार पोलीस स्टेशन पवनी येथे पुरणलाल मेश्राम यांनी केली. मात्र त्यात जादूटोणा विरोधी कायद्यानुसार कोणतीच कारवाई न केल्यामुळे दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोज मंगळवारला दुपारी दोन वाजता पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांना महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती बुवाबाजी राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे, नितेश बोरकर, चंद्रशेखर भिवगडे, दशरथ शहारे, पुरुषोत्तम गायधने, डॉक्टर प्रवीण थुलकर, डॉक्टर विश्वजित थुलकर, बंडू ढेंगे, संगीता हटवार, अश्विनी भिवगडे, अर्जदार विनोद मेश्राम यांनी प्रत्यक्ष भेटून निवेदन देऊन सविस्तर माहिती सांगितली. त्यानुसार पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांनी तात्काळ जादूटोणा विरोधी कायद्याच्या कलम सहानुसार गुन्ह्यात वाढ करण्याचे निर्देश पवनी पोलिसांना दिले आहेत.
एक अ, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने गोसेखुर्द येथील विनोद तुळशीराम मेश्राम यांच्यावर जादूटोणा करणे केल्याच्या आरोपावर अन्याय झाला. त्यांना जिवंत मारण्याच्या उद्देशाने बांधून ठेवला. ही अमानवीय घटना, याचा आम्ही निषेध करतो. आणि आज दिनांक अ, एक अठरा सहा दोन हजार चोवीस रोजी माननीय अ, पोलीस अधीक्षक साहेब भंडारा यांना निवेदन दिले. त्यात जादूटोणा कलम सहानुसार गुन्हा दाखल करावा अशी विनंती केली. त्यानुसार माननीय पोलीस अधीक्षक लोहित मतानी साहेब यांनी अ, कायद्याचे वाचन करून तत्काळ गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले.